आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल आणि महाविद्यालयाच्या वतीने वारकरी परंपरेचे सोळावे वर्ष भक्तिमय वातावरणात साजरे करण्यात आले. आनंद विश्व गुरुकुल रघुनाथ नगर येथून या पालखी सोहळ्याचं प्रस्थान करून रायलादेवी तलाव येथे दत्त मंदिर येथून परिक्रमा पूर्ण करण्यात आली. विद्यार्थ्यांसह शिक्षकवृंद यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून हरिनामाचा जयघोष करीत ठिकठिकाणी पालखीचं स्वागत केलं. दिंडी सोहळ्यामध्ये रामकृष्ण हरीच्या गजरामध्ये परिसर भक्तिमय झाला होता. तर सहभागी विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामामध्ये रंगून भक्ती नृत्य देखील येथे सादर केले.
गेले सोळा वर्ष सातत्याने आनंद विश्व गुरुकुल याच्या सगळ्या फॅकल्टीच्या म्हणजे pre primary, primary, secondary, junior college, senior college, law college, nursing college, skill development याचे सगळे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आमचे सगळे प्रिन्सिपल यांच्या वतीने आषाढी एकादशीला ही दिंडी काढली जाते. वारीचा एक अनोखा असा अनुभव त्यांना मिळतो मुलांना आणि सगळे आमचा स्टाफ आणि मुलं अतिशय आनंदाने या वारीमध्ये सहभागी होतात. आणि याच्यामध्ये आम्ही मुद्दामून काही पोस्टर्स बनवलेले आहेत की ज्याच्यामध्ये समाजाला काहीतरी शिकवण्यासाठी, समाजाचं कुठेतरी प्रबोधन करण्यासाठी ती पोस्टर्स बनवलेली आहेत. आणि वाटेमध्ये लेझिम आहे, निरनिराळे खेळ आहेत आणि ही मुलं अतिशय आनंदाने या वारीमध्ये सहभागी झालेली आहेत.
नमस्कार सगळ्यांना, आषाढी एकादशीच्या शुभेच्छा. गेली सोळा वर्ष आनंद विश्व गुरुकुल चे वेगवेगळ्या सेक्शनची दिंडी जाते. आपल्या मुलांना मराठी सण, वारकरी जे संप्रदाय आहे त्याची जाणीव झाली पाहिजे किंवा त्या त्यांच्याबद्दल माहिती मिळावी यासाठी गेले सोळा वर्ष झाले ही दिंडी जातो. वेगवेगळ्या सेक्शनचे विद्यार्थी सगळे ह्याच्यात सहभागी होतात. वेगवेगळे पेहराव करतात. वारकरी मंडळी कशी असतात तो पेहराव करून हे विद्यार्थी आपल्या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि आपण पंढरपूरला नाही तर इथे वारकऱ्यांचं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. या रॅलीतून संदेश म्हणजे आम्ही वेगवेगळे जे समाज उपयोगी आहे म्हणजे हुंडाबळी म्हणा किंवा स्त्री भ्रूण हत्या म्हणा, असे वेगवेगळे जे समाजाला मेसेज जातील असे फलक घेऊन विद्यार्थी जातात आणि घोषणा करतायत, हरिनामाचा, विठू माऊलीचा जागर करतायत आणि जप करत आम्ही चाललेलो आहोत.